जय श्रीराम मित्रांनो, सकाळी लवकर उठलो आणि आपण साठ दिवसाच्या चॅलेंजमधील पहिला दिवस चालू केला. सूक्ष्म योगा केला, त्यानंतरनं थोडंसं आपण शरीराचं केलं स्ट्रेचिंग. स्ट्रेचिंग नंतरनं थोडासा काठीचा व्यायाम केला. काठीचा व्यायामानंतर आपण थोडंसं केलं रनिंग. रनिंग कंप्लीट केल्यानंतर आपण थोडासा केला वर्कआउट, जो की आज बरेच दिवसातून पहिलाच दिवस होता, त्यामुळं आपण अ, थोडा थोडाच वर्कआउट केला. आणि त्यानंतरनं आपण थोडंसं अ, सूर्यनमस्कार घातले. त्यानंतरनं योगाला सुरुवात केली. योगामध्ये आपण अ, शीर्षासन केलं. शीर्षासनानंतर आपण ओंकार करून आपण अ, मस्तपैकी चुलीवरची भाकरी खाऊन आंघोळ वगैरे करून ड्युटीसाठी निघून गेलो. ड्युटीवरती अ, दुपारी भरपूर किंवा संध्याकाळी भरपूर हॉटेलला जेवण्याचा योग आला, परंतु मी काही खाल्लं नाही. आणि डे नाईट ड्युटी करून घरी आलो तर वाटत आमचा वाघ्या माझी वाटच बघत होता. अ, बघा, अ, मालकाची वाट बघत थांबलेला हा अ, आमचा वाघ्या आणि घरी आल्यानंतर होतो तो वेगळाच आनंद. पहिला दिवस संपला.